आपण पाहताय प्रहार TV, सत्यमेव व्रतम.
औंढा नागनाथ येथील महेश खुळखुळे यांना Hingoli जिल्हा वृक्षमित्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. पतंजलीचा वृक्षमित्र व हरित शाळा पुरस्कार प्रदान कार्यक्रम. Hingoli पतंजली योगपीठाचे आधुनिक धन्वंतरी आचार्य बालकृष्ण यांच्या जन्मदिनानिमित्त Hingoli जिल्हा पतंजली योग समितीमार्फत वृक्षमित्र व हरित शाळा पुरस्काराची घोषणा करण्यात आली होती. त्यामध्ये 5 संस्थांसह 20 वृक्षमित्र तर 10 शाळा हरित शाळांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. या पुरस्काराचं वितरण 28 नोव्हेंबर रोजी संत निरंकारी भवन Hingoli या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते, अशी माहिती पतंजली योग समिती भारत स्वाभिमान ट्रस्टचे जिल्हा प्रभारी विठ्ठल सोळंके यांनी दिली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पतंजली योग समितीचे प्रांताध्यक्ष दिनेश राठोड तर मुख्य अतिथी म्हणून प्रांत सदस्य कुंडलिकराव निर्मले, माजी जिल्हा न्यायाधीश ॲडव्होकेट पद्माकर पुरी, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश अंभोरे, खाजगी अनुदानित पतसंस्थेचे अध्यक्ष प्राचार्य विठ्ठल मुटकुळे आदींची उपस्थिती होती. पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर मोहन पाटील, डॉक्टर तृप्ती वाशिमकर, प्रीती मापारी, राधा काळे, मनीषाताई जाधव, डॉक्टर लोडे, सुरेखा शिंदे, स्नेहल पाठक, चंद्रशेखर पाठक, नागनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय औंढा नागनाथचे मुख्याध्यापक पांडुरंग धवसे, पंढरीनाथ प्रधान, दिगंबर मारकवाड यांनी अभिनंदन केलंय.